ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
राज्य सरकारने काढलेल्या जीआरवर ओबीसी नेत्यांनी घेतलेल्या आक्षेपांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिले. त्यांनी स्पष्ट केले की या जीआरमुळे ओबीसी समाजाच्या हक्कांवर कुठलाही परिणाम होणार नाही. जरांगे यांच्या मागे शरद पवार असल्याचा दावा ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांच्याकडून करण्यात येत होता. यावर आता स्वतः शरद पवार यांनी आपली भूमिका मांडली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाशी आमचा कसलाही संबंध नाही. त्यांच्याशी आमचा संबंध नाही. त्यांच्याविषयी जास्त बोलणे योग्य नाही, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे रविवारी नाशिकमध्ये शिबिर झाले. यावेळी पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. आरक्षणाचा प्रश्न सर्वांनी एकत्र येऊन सोडवायला हवा. सरकारने स्थापन केलेल्या उपसमित्यांवर टीका करताना पवार म्हणाले, सरकार कुठल्या जाती-धर्माचे नाही. सरकारने सर्वव्यापक असावे. मराठा आणि ओबीसी उपसमिती सरकारने स्थापन केली आहे. एक समिती एका मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली आणि दुसरी दुसऱ्याच्या अध्यक्षतेखाली. हे योग्य नाही. समिती एका जातीची करू नका, समाजाची करा. सामाजिक ऐक्य हवे, त्यात अंतर नको, हाच माझ्या सांगण्याचा उद्देश असल्याचे पवार यावेळी म्हणाले. आपण व्यापक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. एका जातीचे राजकारण आपल्याला शोभत नाही. ऐक्य ठेवा, सामाजिक अंतर वाढेल असे वागू नये, असा सल्लादेखील यावेळी त्यांनी दिला.